महादेवमुंडेहत्या प्रकरणातला संशयित फरार आरोपी ज्ञानोबा उर्फ गोट्या गिते याचा एक नवीन व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्रआव्हाड यांना धमकी देताना दिसलाय. मी वाल्मिक कराडचा समर्थक आहे. माझ्यावर आमदार जितेंद्रआव्हाड, खासदार बजरंग सोनवणे, आमदार suresh धस आणि सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी खोटे आरोप केल्याचं देखील गोट्या गिते याने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. अशातच आता बाळाबांगर यांनी मोठा खुलासा केलाय. तो खुलासा नेमका काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभदा, तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. गोट्या गिते हा सायको किलर आहे. बीडमधील बहुतांश हत्याकांडात गोट्या गिते याचा हात आहे. महादेवमुंडे हत्याकांडात देखील त्याचा हात आहे. आधी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती, मात्र अद्याप त्याला अटक करण्यात आली नाहीये. गोट्या गिते सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून लोकप्रतिनिधींना जीवे मारण्याच्या धमकी देतोय. वाल्मिक कराडचा भक्त असल्याची गोट्या गिते यांनी जाहीर कबुली दिली आहे, असं विजयसिंह बाळाबांगर यांनी म्हटलंय. गोट्या गिते आणि तांदळे नावाच्या दोघांनी मला आणि आमदार suresh धस आणि जितेंद्रआव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. मागच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या दोघांनी मुंबईमध्ये जाऊन जितेंद्रआव्हाड यांची रेकी केली होती, असा खळबळजनक दावा वाल्मिक कराडचे एकेकाळचे सहकारी बाळाबांगर यांनी केला. त्यावेळी त्याने गोट्या गितेची अटकेची मागणी केली होती. एखाद्या प्रतिनिधीची हत्या झाल्यावर त्याला अटक करणार का, असा सवाल पोलीस प्रशासनाला केलाय. गोट्या गितेची गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठी आहे. बीड, परभणी, लातूर, पुणे अशा विविध जिल्ह्यांतील पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावर एकूण अठरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. यामध्ये खून, खंडणी, मारहाण आणि इतर गुन्ह्यांचा देखील समावेश आहे. त्याला अनेकदा अटकही करण्यात आली. परळीतील सातभाई मारहाण प्रकरणात त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. सध्या महादेवमुंडे याच्या हत्येप्रकरणी पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. लवकरच त्याला अटक होण्याची शक्यताही आहे. या घटनेमुळे परळी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गोट्या गितेने केलेले आरोप कितपत खरे आहे आणि हे पोलिसांच्या तपासातून आता स्पष्ट होईलच. परंतु गोट्या गितेसारखा गुन्हेगार एवढा दिवस मोकाट कसा राहतो, असा व्हिडिओ शूट कसा करतो, रील बनवतो आणि कोणीही त्याला अडवत नाही? पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय असा सवाल आता निर्माण होतोय. या व्हिडिओमध्ये आमदार जितेंद्रआव्हाड यांना दिलेली धमकी ही फक्त धमकी आहे की कोणत्या कृतीचा इशारा आहे, हे येत्या काळात बघणे विशेष ठरेल. गोट्या गितेवर लावलेले गुन्हे किंवा या गुन्ह्यांमागचे सत्य किंवा या गुन्ह्यामागील सत्य हे त्याच्या अटकेनंतरच बाहेर येईल का? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.